GanpatiBappaMorya, पुढच्या वर्षी लवकर या. गणरायाला वाजत गाजत भाविकांनी दिला निरोप. नंदुरबार शहरात सातव्या दिवशी गौरी गणपती विसर्जन निमित्त विविध मंडळातर्फे व खाजगी गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. तसेच मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक ढोल, ताशे, लेझीम नृत्य सादर करण्यात आले. आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी अबालवृद्धांनी गर्दी केली. गुलाल उधळीत गणरायाच्या मिरवणुकीत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या यासह विविध घोषणा देत कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. येथील देसाईपुरा परिसरातील शिवलाल भाऊ सोनार यांच्या प्रथम मानाचा 142 वर्षांची परंपरा असलेल्या गणेश मूर्तीचे आज पालखी मिरवणूक काढून विसर्जन करण्यात आले. यावेळी पारंपरिक आदिवासी नृत्य पथकाचा समावेश होता. यावेळी मंडळाचे पदाधिकारी व समाज बांधव उपस्थित होते. येथील Shroff High School, Mahendra Public School, PK Patil विद्यालय यांच्यासह विविध शाळांमध्ये गणरायाची स्थापना करून आज गणेश मूर्तीचे विसर्जन केले. पारंपरिक पद्धतीने व पर्यावरणपूरक शाडू मातीचे मूर्तीचे विसर्जन पाण्याच्या टबमध्ये केले. यामध्ये शिक्षकांसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील विविध भागात गणेश मूर्ती विसर्जन मिरवणूक असल्याने मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसून आली. यावेळी जिल्हा पोलीस दलातर्फे चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
मी सौ सुषमा मनीष शाह, प्राचार्य, श्रीमती हिरुबेन गोविंदास श्रॉफ हायस्कूल. गेल्या अनेक वर्षापासून आमच्या शाळेत उत्साहात Ganeshotsav साजरा होत असतो. 7 दिवस गणेश वंदना आणि अनेक कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी घेतले जातात. पर्यावरणपूरक गणपतींची मूर्तीची स्थापना आम्ही करत असतो. शाडू मातीची गणपतीची मूर्ती असते आणि त्याचं विसर्जन सुद्धा आम्ही शाळेतच करत. 2100 विद्यार्थ्यांनी सामूहिक अथर्वशीर्ष पठणाचा आम्ही कार्यक्रम घेतला आणि अथर्वशीर्ष म्हणण्याचे फायदे आपल्या सर्वांना माहितीच आहे. विद्यार्थ्यांची स्मरणशक्ती, एकाग्रता वाढते आणि त्याचबरोबर असे अनेक कार्यक्रम, मिरवणुकीत सुद्धा, विसर्जनाच्या मिरवणुकीत सुद्धा आम्ही पारंपरिक पद्धतीने लेझिम नृत्य आहे, वरची आहे, झांज पथक असे पथक आम्ही तयार करून आणि अत्यंत शिस्तबद्ध आणि गुलाल विरहित अशी आमची मिरवणूक असते आणि शाळेत येऊन मग गणपतीची मूर्तीचं आम्ही विसर्जन करीत असतो. नंदुरबार जिल्ह्यातील सर्व बंधू भगिनींना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.